तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका सवयीबद्दल जी आपल्यापैकी खूप जणांना असते, ती म्हणजे जेवण झाल्यावर गोड खाणे. होय, गुलाबजाम, श्रीखंड, पेढा किंवा निदान एक तरी बर्फी खाल्ल्याशिवाय काहींचं जेवण पूर्ण होतच नाही. पण कधी विचार केला आहे की ही सवय आरोग्याच्या दृष्टीने योग्य आहे का? आपण लहानपणापासून ऐकत आलो की गोड खाल्लं की मन प्रसन्न होतं, पण त्याच वेळी डॉक्टर मात्र सांगतात की गोड खाल्लं की साखर वाढते, लठ्ठपणा वाढतो आणि पचन बिघडतं. मग खरं काय? आयुर्वेद काय सांगतो आणि आधुनिक विज्ञान काय म्हणतं? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच सवयीचा सखोल वेध घेणार आहोत. जेवणानंतर गोड खाणं हे शरीरासाठी खरंच हानिकारक आहे का, की काही प्रमाणात ते उपयोगी ठरू शकतं? चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याकडे अगदी घराघरामध्ये एक वाक्य ऐकायला मिळतं, अरे गोड खाल्लं नाही म्हणजे जेवण अपूर्णच. आणि खरंच त्या शेवटच्या एका चमचा श्रीखंडाशिवाय, पेढ्याशिवाय किंवा गुलाबजाम खाल्ल्याशिवाय कित्येक जणांचं समाधान होत नाही. मित्रांनो, सुरुवातीला हे सगळं अगदी आनंददायी वाटतं, पण हीच सवय हळूहळू शरीरात मोठे बदल घडवू लागते आणि तेही आपल्या नकळत. विशेषतः सणवार, समारंभ किंवा खास प्रसंग असो, त्यानिमित्ताने गोड खाण्याचे प्रमाण आपसूक वाढते. पहिल्यांदा हे सगळं सणासुदीपुरतं मर्यादित असतं, पण हळूहळू रोजच्या जेवणाचा भाग बनतं. त्यामुळे या सवयीचं रूपांतर केवळ आवडीतच नाही, तर ती एक गरज वाटायला लागते आणि इथेच खरी समस्या सुरू होते. गोड खाल्ल्यानंतर तात्पुरता आनंद मिळतो, पण शरीरात आतून सुरू होणारे बदल फार गंभीर असतात. वाढलेली साखर, वाढलेली भूक, अनावश्यक कॅलरीज आणि हळूहळू लठ्ठपणा, डायबिटीज सारखे आजार यांना आमंत्रण मिळतं. गंमत म्हणजे आपल्याला हे सगळं जाणवतही नाही, कारण गोड खाण्याचं आकर्षण एवढं गोडसर असतं की ते आपल्या विचारशक्तीलाही काही वेळा फेल करतं. म्हणून गोड खाणं म्हणजे केवळ एक चव नाही, तर ती एक सवय आहे. आपण जेवल्यानंतर आपल्या शरीरात एक नैसर्गिक प्रक्रिया सुरू होते. आपल्या अन्नातून मिळणाऱ्या कार्बोहायड्रेट्समुळे शरीरातील ग्लुकोज म्हणजे साखरेची पातळी हळूहळू वाढू लागते. ही प्रक्रिया पूर्णपणे सामान्य आहे आणि आपल्या चयापचय क्रियासाठी आवश्यक सुद्धा आहे. पण हीच नेमकी वेळ असते जेव्हा आपण जर जेवणानंतर अधिक गोड खाल्लं, जसं की मिठाई, बर्फी, गुलाबजाम वगैरे, तर त्या गोड पदार्थामुळे शरीरातील रक्तशर्कराची पातळी अचानक झपाट्याने वाढू शकते. यालाच वैद्यकीय भाषेमध्ये पोस्ट प्रेडियल हायपरग्लायसेमिया असं म्हणतात. ही अवस्था एकंदरीत आरोग्यासाठी फारशी चांगली नाही, पण ज्यांना आधीच इन्सुलिन संबंधी अडचणी आहेत, जसं की इन्सुलिन रेझिस्टन्स किंवा प्री डायबिटीज स्थिती, त्यांच्यासाठी ही अवस्था विशेषतः अधिक धोकादायक ठरते.
कारण अशा लोकांमध्ये शरीरातील इन्सुलिन योग्य प्रमाणात कार्य करत नाही आणि त्यामुळे अचानक वाढलेली साखर शरीर नीट नियंत्रणात करू शकत नाही. त्यामुळे हळूहळू रक्तातील साखरेची स्थिती बिघडते आणि शरीरावर अतिरिक्त ताण निर्माण होतो. म्हणून या प्रकारे दररोज गोड खाल्ल्याने दीर्घकाळात गंभीर चयापचय विकारांचा धोका वाढू शकतो. म्हणून जेवणानंतर गोड खाणं सवयीने न करता विचारपूर्वक केलं पाहिजे. मित्रांनो, या बाबतीमध्ये आयुर्वेदाचा काही रेफरन्स बघायचा झाला तर आयुर्वेदामध्ये अन्न आणि त्याच्या सेवनाच्या वेळेबाबत फार सखोल विचार केला गेला आहे. या स्पष्ट सांगितले आहे की जेवणानंतर लगेच गोड खाणं टाळावं, कारण ते आपल्या पचनक्रियेला अडथळा आणू शकतात. मधुर रसा स्निग्ध हा गुरुश्च सातम्य हा असं आयुर्वेदात वर्णन आहे. याचा अर्थ असा होतो की पदार्थ स्निग्ध म्हणजे चिकटसर, गुरु म्हणजे जड आणि शरीरासाठी सातम्य म्हणजेच काही प्रमाणात उपयुक्त असले तरी योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात घेतल्यावरच ते उपयोगी ठरतात. पण जेवण झाल्यानंतर लगेच जर आपण हे जड गोड खाल्लं तर आपल्या पचनशक्तीला म्हणजे अग्नीचा वेग कमी होतो आणि मंद झाला की पोटातलं अन्न नीट पचत नाही आणि त्या अन्नाचं रूपांतर आममध्ये होतो. मित्रांनो, खरं पाहिलं तर गोड खाणे ही केवळ पोटाची गरज नसते, ती अनेक वेळा आपल्या मनाची मागणी असते. खूपदा आपण जेवल्यानंतर गोड खातो कारण आपल्याला सवय झालेली असते किंवा त्या दिवशी काही मनासारखं घडलेलं नसतं, मूड थोडा बिघडलेला असतो, कामाचा ताण असतो किंवा त्यातून थोडासा सुखाचा क्षण हवा असतो. अशा वेळी गोड खाल्लं की एक क्षणभर वाटतं की आपण थोडंसं समाधान मिळवलंय, पण हे समाधानाचा आनंद फार काळ टिकत नाही. उलट अशा भावनिक असंतुलनाच्या अवस्थेत जर ही सवय रोजच झाली तर ती शरीराला आणि मनाला दोघांना हानी पोहोचू शकते. कारण मनाने घेतलेला निर्णय म्हणजेच इमोशनल इटिंग ही कृती आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फार योग्य नाही. यातून साखरेचं व्यसन निर्माण होतं आणि मग नुसतं जेवणानंतर नाही तर दिवसभर गोड खाण्याची तल्लप वाढते आणि शरीरासाठी ते टाळणं कठीण होऊन बसतं. त्यामुळे या सवयीचं मूळ केवळ जेवणात नाही तर आपल्या मानसिकतेत दडलेलं आहे. मित्रांनो, म्हणून गोड खाण्याची सवय का लागली तिचं कारण समजून घेणं आणि त्यावर योग्य काम करणं हे मानसिक आरोग्यासाठी तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, डायबिटीज व्यक्तींसाठी गोड खाणं म्हणजे एक प्रकारचा धोकाच असतो, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यायला हवं. कारण ज्यांना आधीच डायबिटीज आहे त्यांचं रक्तातील साखरेचं प्रमाण जेवणानंतर नैसर्गिकरित्या थोड्याफार प्रमाणात वाढलेलं असतं. अशा वेळी जर त्यांनी पुन्हा गोड खाल्लं तर शरीराला ती अतिरिक्त साखर पचवण्यासाठी जास्त प्रमाणात इन्सुलिन तयार करावं लागतं. पण हे इन्सुलिन तयार करणं प्रत्येक वेळी सहज शक्य होत नाही. हळूहळू शरीर या इन्सुलिनला प्रतिसाद देणं कमी करतं, म्हणजे इन्सुलिन रेजिस्टन्स वाढतो. अशा स्थितीत ब्लड शुगर लेवल नियंत्रणाबाहेर जाऊ शकतात आणि मग डॉक्टरांना औषधांचा डोस वाढवावा लागतो. गंमत म्हणजे बऱ्याच वेळा रुग्ण हे तपशील डॉक्टरांना सांगतच नाही, त्यामुळे निदान करतानाही चुकीचा अंदाज लावला जातो आणि योग्य उपचार मिळत नाही. याचे दूरगामी परिणाम शरीरावरती दिसू लागतात.
वजन वाढू लागतो, पोटावरती चरबी वाढते, लठ्ठपणा येतो आणि हृदयविकार, त्वचेचे त्रास, थकवा आणि वृद्धत्व लवकर जाणवू लागतं. मित्रांनो, तुम्ही सध्या बारीक असाल किंवा तुमचं वजन नियंत्रणात असलं तरी रोज गोड खाण्याची सवय असल्यास भविष्यात वजन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि हेच पुढे जाऊन टाईप टू डायबिटीस सारख्या आजारांचं कारण ठरू शकतं. म्हणून गोड खाण्याची सवय वेळेत थांबवणे हे शरीरासाठी मोठी गरज आहे. गोड खाण्याची सवय अचानक पूर्णपणे थांबवणं प्रत्येकासाठी सोपं नसतं. काही लोकांना यातून मानसिक समाधान मिळतं, काहींना ती वर्षानुवर्षाची सवय असते. पण ही सवय थांबवता येत नसेल तर ती योग्य मार्गाने मोडीत काढणं शक्य आहे. म्हणजे गोडाच्या ऐवजी असे काही पर्याय निवडणे जे तुमच्या आरोग्यालाही चांगले आणि तोंडालाही रुचकर वाटतील. जेवण झाल्यानंतर काही वेळाने म्हणजेच साधारण तीस ते पंचेचाळीस मिनिटांनी तुम्ही काही हलकी पण पोषक अशी गोष्ट खाऊ शकता. उदाहरणार्थ भाजलेले जवस जे ओमेगा थ्री आणि फायबरनं भरलेले असतात, किंवा भोपळा आणि कलिंगडीच्या बिया ज्यात भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात. सोप घेतल्याने तोंडाला चव येतेच, पण पचनक्रियाही सुधारते. दालचिनीचा चहा हा केवळ गोडाची इच्छा कमी करतो असं नाही, तर रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्याचंही काम करतो. किंवा एखादा छोटासा सत्तर ते ऐंशी टक्के कोको असलेले डार्क चॉकलेटचा तुकडा सुद्धा साखर वाढवणार नाही, उलट तुमच्या इच्छेला सौम्य रीतीने शांत करेल. पण हे उपाय योग्य प्रकारे काम करायला हवेत तर तुमचं मूळ जेवणही संतुलित असणं तितकंच आवश्यक आहे. जेवणात भरपूर फायबर जसं की अर्धी वाटी कोशिंबीर, प्रथिने म्हणजेच डाळ किंवा भाजी यांचा समावेश आणि भाताचं प्रमाण कमी ठेवणे या पद्धतीमुळे गोड खाण्याची ओढ नैसर्गिकरित्या कमी होते. पोट भरलेलं वाटल्यामुळे शरीर गोड मागत नाही आणि अशा रीतीने तुम्ही साखरेपासून लांब राहत आरोग्य सुधारू शकतात. जेवण झाल्यानंतर लगेच अंथरुणावरती झोपणं ही आपल्या शरीरासाठी योग्य सवय नाही, कारण जेव्हा आपण जेवून लगेच झोपतो तेव्हा शरीराला अन्न पचवायला पुरेशी हालचाल मिळत नाही. विशेषतः डायबेटिक व्यक्तींसाठी तर ही सवय अधिक धोकादायक ठरते, कारण त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी आणखीच वाढण्याचा धोका निर्माण होतो. या उलट जेवणानंतर थोडं चालणं अगदी घरात सुद्धा शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतं. आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञान या दोघांनीही जेवणानंतर किमान तीस मिनिटं चालणं आरोग्यासाठी आवश्यक असल्याचं मानलं आहे. या छोट्या सवयीमुळे पचनक्रिया सुधारते, साखर नियंत्रणात राहते आणि झोपेसाठीही शरीर योग्य स्थितीत जातं. मित्रांनो, यातून आपल्याला एक महत्त्वाचा संदेश मिळतो. गोड खाणं चूक नाही, पण ते सवयीचं, व्यसनासारखं किंवा सतत लागणारं काहीतरी झालं तर मात्र ते शरीरासाठी घातक ठरतं. मग तुम्हाला डायबिटीज असो वा नसो, साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवणे हे सर्वांसाठी गरजेचं आहे. म्हणजे प्रमाणात खाल्लेलं गोड हे अमृतासारखं, पण अति झालं तर ते विषासारखं ठरू शकतं. म्हणून गोड मनाला ठेवा, पण शरीर गोड ठेवण्याच्या नादात बिघडू देऊ नका. जीवनात संतुलन सर्वात मोठं औषध आहे. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.